कुर्ला येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार मिलिंद कांबळे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वाहतूक विभागाच्या राज्यप्रमुख पदावर नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ही निवड केली आहे. पक्षाची संघटनात्मक बांधणी उत्तमरित्या करून पक्षवाढीसाठी आपलं योगदान द्याल असा विश्वास मिलिंद कांबळे यांच्या निवडीनंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. राज्यप्रमुखपदी नियुक्तीनंतर मिलिंद कांबळे यांचे कुर्ला येथील जनसंपर्क कार्यालयात जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार करत मिठाई वाटली. तर याविषयी बोलताना माजी आमदार कांबळे म्हणाले, मुंबईसह राज्यातील वाहतुकीच्या प्रश्नावरील समस्या सोडविण्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहे. तसेच माझा या विभागातील कार्याकरिता प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. मी पक्षाच्या वरिष्ठांचे नियुक्तीबद्दल आभार मानतो, असं कांबळे म्हणाले.
आदरणीय आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे, आदरणीय maharashtra प्रदेश जयंत पाटील साहेब यांनी मला maharashtra प्रदेश अध्यक्ष वाहतूक यापदी पद दिल्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद करतो. आज खऱ्या अर्थाने मा कुर्ला maharashtra महाराष्ट्रातील सर्व वाहतुकीचे प्रश्न सोडवण्यासाठी, तिथल्या प्रत्येक गोष्टीला न्याय देण्यासाठी, R T O R T ओतील सर्व कायद्यावर ज्ञान घेऊन त्यांना प्रत्येक वाहतुकीच्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला हे पद दिलेलं आहे. ज्या ज्या मुंबईमध्ये असणाऱ्या छोट्या मोठ्या जे प्रॉब्लेम्स आहेत, महाराष्ट्रातील सर्व इंडस्ट्रीज आणि याचे सगळे वाहतुकीचे प्रॉब्लेम्स आहेत, हे आपल्याला सोडवण्यासाठी हे पद दिलेलं आहे. ह्याला न्याय देण्याचं काम मी नक्कीच करेन. आणि पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी दिली, हे माझे सर्व पदाधिकारी मी मिळून अतिशय चांगल्या प्रकारे काम करून पक्षाला न्याय देण्याचं काम.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.